Kalyan railway स्थानकात फिरण्यासाठी आलेल्या एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत ओळख वाढवून तिला रेल्वेने अकोल्याला नेत असताना इगतपुरी ते अकोला दरम्यान एका नराधमाने या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. धक्कादायक म्हणजे या नराधमाने तिला अकोला येथील आपल्या घरी नेले, मात्र घरच्यांनी स्वीकारण्यास नकार दिल्याने त्याने पुन्हा तिला अकोला रेल्वे स्थानकात सोडून तो पसार झाला. यानंतर अकोला रेल्वे पोलिसांच्या नजरेस ही मुलगी पडली. त्यांनी चौकशी केली असता धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अकोला रेल्वे पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत हा गुन्हा kalyan रेल्वे पोलीस ठाण्यात वर्ग केला आहे. kalyan रेल्वे पोलिसांनी या प्रकरणी सीसीटीव्हीच्या आधारे या नराधमाचा शोध सुरू केला. धक्कादायक म्हणजे दोन वर्षापूर्वी याच अल्पवयीन मुलीवर एका नराधमाने अत्याचार केला होता. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. kalyan पूर्वेत राहणारी सोळा वर्षीय तरुणीची मानसिक स्थिती काहीशी ठीक नाही. एकोणीस जून रोजी ही तरुणी kalyan रेल्वे स्टेशन परिसरात आली होती. kalyan पश्चिमेकडून पूर्वेकडे पादचारी पुलावरून जात असताना एका तरुणाने तिला हेरत तिच्याशी ओळख वाढवत तिच्याबरोबर चालत तो kalyan पूर्वेकडे आला. त्याने तिच्याशी गप्पा मारत तिला आपल्या भावाच्या घरी नेले, मात्र भावाने घरात घेण्यास नकार दिल्याने तो तिला परत kalyan रेल्वे स्थानकात घेऊन आला. kalyan स्थानकातून त्याने अकोल्याकडे जाणारी एक्सप्रेस पकडली. दरम्यान इगतपुरी ते अकोला दरम्यान त्याने या मुलीशी लगट करत तिच्यावर बलात्कार केला. यानंतर तो तिला त्याच्या अकोला येथील घरी घेऊन गेला, मात्र घरच्यांनी तिला स्वीकारण्यास नकार दिल्याने त्याने पुन्हा तिला अकोला रेल्वे स्थानकात आणून सोडून दिले. यानंतर पोलिसांच्या नजरेस पडलेल्या या पीडित तरुणीला रेल्वे पोलिसांनी पोलीस ठाण्यात नेत तिची चौकशी केली असताना तिने घडलेली घटना सांगितली. या गंभीर घटनेची दखल घेत पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करत हा गुन्हा kalyan रेल्वे पोलीस ठाण्यात वर्ग केला आहे. तर या तरुणीला देखील kalyan रेल्वे पोलिसांच्या हवाली करण्यात आलं आहे. दरम्यान या प्रकरणी सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीचा शोध सुरू असल्याचे kalyan रेल्वेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी सांगितलं आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.